हे आमची मेकअप आर्टिस्टची पिकनिक आहे हे समजलं पाहिजे, म्हणून प्लॅटफॉर्मवर मेकअप.
तिथे लोक कामाला जात आहेत बिचारी पैसे कमवायला आणि आम्ही इथे पैसे उडवायला.
टू my channel. तर आज आम्ही चालले एकविरेला आणि आम्हाला लेट झालं, आम्ही सगळ्यात लेट चाललोय. बाकी सगळे पोचलेत, वाट बघते. जाऊ दे, आमचं नेहमीच असतं, आम्ही लेटच असतो, आम्ही लेटच असतो कारण आमचा मेकअप संपत नाही. हा, आता आम्ही पोचू आणि मग लगेच निघतील असं वाटतंय, कारण फोनवर फोन येत आहे आणि ही आहे ती सगळ्यात लेट येणारी बाई.
चालत आलीस? हो, एक लालबागवरून आली, एक बोईसर, आणि मी पापडीवरून नायगावला पोचायला एक तास लावला. सगळे मला विचारणार, त्यांचं ठीक आहे, त्या लांबून आले, तुझं काय आहे? चला आता पटपट पोचूया आणि डायरेक्ट बसमध्येच भेटूया. Bye bye.
आमच्या ग्रुपमधली भाभी. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेले आहेत महडच्या गणपतीला, वरद विनायकला. आता आम्ही दर्शन घेतील आणि मग पुढे आम्ही एकविरेला जायला निघतो.
माझ्या मम्मी पप्पा लागले का ना?
आणि आता आम्ही दर्शनाला निघाले, खाऊन पिऊन निघाले. मधलं काही शूट नाही केलं आम्ही, कारण आम्हाला खूप कंटाळा आलेलो आणि दमलेलो आम्ही आणि झोप तर त्याहून आलेली.
हो, नाही केला. खूप जास्त.
धापा टाकत टाकत चढतोय, स्ट्रगल करत करत, कारण जेवून आलोय लगेच आम्ही.
हो, तुम्ही पण आमच्यासोबत एकविरेचं दर्शन घ्या.
घ्या आता. पायथ्याचं पण दर्शन झालंय आमचं.
पायथ्याचं दर्शन झालंय आमचं आणि आता आम्ही पुढे निघाले जाण्यासाठी.
फायनली आम्ही पोहोचलोय.
इथे पण गर्दी दिसते तशी थोडी. पोहोचलोय आम्ही गाईज आता आणि आता आम्ही चाललोय दर्शन घेण्यासाठी. खूप ऊन लागतंय. फायनली आम्ही पोहोचले. झालंय आमचं दर्शन आणि आता मी बाहेर निघत आहे. छान दर्शन झालं. गर्दी होती पण दर्शन तर झालंय. आता आम्ही बाहेर जातो आणि फोटो काढतो. नाही नाही, झालंय आमचं आता दर्शन आणि आता आम्ही उतरायला निघणार. काय काय शॉपिंग करत निघू.
तुम्हाला पण दाखव.
आता बघू काय घेणार काय घेणार माहित नाही आम्हाला.
मला तर चिंच बोरं
हा, तिथे जी रस्त्यात येताना चिंचा बोरं कैरी मिळाली ती खायची आता. भूक लागली, जेवण जिरलं चढून.
आता उतरताना तर पूर्ण
आता <laughs> उतरल्यावर अजून भूक लागेल. आणि इथे आता सनसेट होईल.
स्वामींची मूर्ती.
सगळं अख्खा अख्खा डोंगर रिकामी झाला तरी आमचं अजून उतरायचं चालू आहे. मस्त टाइमपास करत प्रसाद घेत घेत आम्ही उतरतोय.
हीच ती लेट येणारी. तिला लेट येऊन पण एकच काम दिलेलं, अंडी घेऊन यायचं.
नाही का, दोनच.
त्याच्यात पण अंडी फोडली आणि दोन फुटली आणि चार घेऊन चालली, घेऊन पण आली. काय यार, तू रस्त्यातच पोपटी बनवली. आम्हाला सांगायचं ना तू रस्त्यातच बनवणार होती, आम्ही तिथेच आणला असता मटका.
सॉरी.
हीच ती मुलगी, नीट बघा. हीच ती मुलगी, नीट बघा.
उद्या पेपरात फोटो येईल.
आणि माझ्याकडे पण.
मानसी, माझ्यासारखा कलाकार करू नको.
आणि आता आम्ही आलो दर्शन करून आणि अपर्णा काय कांदा चॉप करते आणि मी टोमॅटो चॉप करते. तुझा हळू, त्याच्यावर राग नको करू.
एकदम स्लोली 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 स्लोली.
कसं वाटतंय तुला?
थोडंसं बरं वाटते, पण हाताला थोडंसं क्रॅम्प पण येतोय ग.
अरे हो का? हिला मॉलिश दिलं पाहिजे रात्री, है ना? तुला काय वाटतं?
बरोबर वाटतंय.
वा.
तिने कांदा बघा कसा कापलाय.
आणि या कांदा टेस्ट करतात, बोलते चांगला आहे कांदा, चांगला आहे.
हा, ह्या टेस्ट करतात.
हिने चांगला कांदा बनवला.
हा.
बस स्टॉप.
Hello guys, this is the second day in Lonavala. आणि आता आम्ही उठले आणि तयारी करून निघालेत बाहेर असंच राऊंड मारायला. काय मग, कसं वाटतंय?
काय बोलते? मस्त वाटते. आता नाश्ता केला ना, थोडंसं बरं वाटलं आता.
आणि फोटो काढायला एनर्जी आली आणि फोटो काढले.
हो, फोटो काढले मस्त. काल पण आम्ही थोडे फोटो काढले, आज तर खूपच फोटो काढले. काल रात्री पण खूप एन्जॉय केली आम्ही.
कोणाच हो, पण मग झोप आली तर आम्ही शूट नाही केलं.
झोप शूट नाही केला हा.
आणि आता आम्ही आलेत मॅप्रो गार्डन मध्ये. फ्री टेस्टिंग केलं आणि आता बघतोय काय परचेस करायचं की नाही. आणि इथे पडतोय चॉकलेटचा पाऊस. आणि इथे मस्त वॉटरफॉल आहे.
बाबा, आम्ही कुठे आलोय?
एवढं इथे फिरून पैसा घेतला आणि आता आईस्क्रीम खायला या सर्व, कारण खूपच गरमी होते आम्हाला.
हम्म.
कर का टेस्ट लवकर आणि सांग कसं लागतंय. बस पडेल नाही तर ते. कसं आहे? थंड थंड कुलकुल का?
एकदम थंड थंड, असं वाटतं की चिल्ड.
हा, नशीब बोलली ना काश्मीरला आली. एवढं जरा घामाचं.
संपली आमची पिकनिक, आम्ही चालले घरी.
हा, घरी चालले आता फायनली. झाली आमची.
हा काय?
हो, चल लवकर.
तर आता आमची पिकनिक संपली आणि आता आम्ही घरी चालले. एक बोईसर, एक लालबाग, एक नालासोपारा आणि मी इथेच जाणार आहे जवळ.
मी बोईसर, लालबाग.
तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.
Like करा, शेअर करा आणि
आणि यांना सबस्क्राईब करा आणि यांना परत भेटूयाच. Bye bye.